सोनं देणारा बॅक्टेरिया. बॅक्टेरियाच्या विष्ठेतून शुद्ध सोनं. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? सोनं आता बॅक्टेरियाही देऊ शकतो असा दावा करण्यात आलाय. हा दावा ऐकून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसला असेल, पण हे खरं असल्याचा दावा करण्यात आलाय. बॅक्टेरिया कसं काय सोनं देऊ शकतो? खरंच असा कोणता बॅक्टेरिया आहे का जो सोनं बनवू शकतो? असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी सुरू केली. त्याआधी व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. बॅक्टेरिया विषारी माती खातो आणि त्याच्या विष्ठेतून 24 कॅरेट सोनं उत्सर्जित करतो. विषारी धातूंचे सोन्याच्या बारीक कणांमध्ये रूपांतर करून सोनं बाहेर फेकतो. हा दावा ऐकून सगळेच जण हैराण झाले. पण हा असा कोणता बॅक्टेरिया आहे? हे खरं असेल तर ते कसं काय शक्य आहे? या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला. याबाबत आम्ही अधिक माहिती मिळवण्यासाठी रिसर्च केला. आम्हाला काही अहवाल प्रसिद्ध झालेले आढळले.
हे जे बॅक्टेरिया आहे, क्युप्रिविडस जे बॅक्टेरिया आहे, त्याच्या स्पेसीज जे वेगळ्या स्पेसीज असतील, त्या बॅक्टेरिया काय करतात की जे मेटल आहे त्याचा ऑक्सिडाईज करून, म्हणजे गोल्ड क्लोराईड असेल तर तो गोल्डमध्ये कन्वर्ट करतो, क्लोराईड वेगळा करतो, ऑक्सिडाईज करतो आणि गोल्ड पार्टिकल नॅनो पार्टिकलच्या रूपांतर तो कन्वर्ट करतो. हे बॅक्टेरिया जे आहेत हे बरोबर आहे, हे सत्य आहे. तुम्ही जे प्रश्न विचारलात की हे क्युप्रिविडस जे बॅक्टेरिया आहे हे गोल्ड क्लोराईडला गोल्ड नॅनो पार्टिकलमध्ये कन्वर्ट करतो.
त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. क्युप्रायविडस मेटाल्युडरन्स असं बॅक्टेरियाचं नाव आहे. विषारी माती खाऊन तो 24 कॅरेट शुद्ध सोनं तयार करतो. बॅक्टेरिया सोन्याचे छोटे तुकडे उत्सर्जित करतो. सोन्याच्या निर्मितीसाठी एक विशेष प्रथिन आवश्यक आहे. बॅक्टेरिया धातूंनी समृद्ध वातावरणात टिकून राहतो. सध्या सोन्याची किंमत लाखात गेली आहे. सोनं काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात उत्खननही केलं जातं. मात्र या बॅक्टेरियामुळं कमी खर्चात आणि अधिक शुद्धतेचं सोनं मिळू शकतं असा दावा शास्त्रज्ञांनी केलाय. बॅक्टेरिया सोनं तयार करू शकतो हा दावा आमच्या पडताळणीत सत्य ठरलाय. यामुळे सोने व्यापारात मोठी क्रांती घडू शकते. पराग ढोबळेसह शिवाजी शिंदे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.